भाजप सरकारने मागील दहा वर्षात देशभरातील जनतेला केवळ पोकळ आश्वासने देण्याचे काम केले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोन्ही खासदारांनी सोलापूरच्या जनतेची फसवणूक केली असल्याची टीका दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीपराव माने यांनी केली. तसेच यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे या लोकसभेत जाणार असल्याचा विश्वासही दिलीप माने यांनी यावेळी व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गाव भेटी दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात थिरे या गावात झालेल्या सभेवेळी माजी आमदार दिलीप माने यांनी भाजप सरकारवर निशाणा साधला. यावेळी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, शिवसेना नेते प्रकाश वानकर, शालिवाहन माने, अमर पाटील, संजय पोळ, बाळासाहेब शेळके, प्रल्हाद काशीद, महिला आघाडीच्या नेत्या सुरेखा दादाराव पाटील, भारत जाधव, गोवर्धन जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की भाजपने मागील दहा वर्षात केवळ फसवी आश्वासने देऊन शेतकरी, तरुण, महिला मतदारांची फसवणूक केली आहे. शेतीमालाला भाव नाही, कांद्याची निर्यात बंदी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दुसरीकडे सोलापुरात एकही उद्योग आला नाही. परिणामी तरुणांच्या बेरोजगारीचे प्रमाण वाढत असल्याचीही खंत शिंदे यांनी बोलून दाखवली. प्रणिती शिंदे यांनी आज दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील गावांचा दौरा केला. यामध्ये समशापूर, नंदूर, पाथरी, डोणगाव, कवठे, बेलाटी, हिरज, थिरे, शिवणी, पाकणी या गावांना भेटी दिल्या. यावेळी प्रत्येक गावातील महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.